नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
हॅलो, या ठिकाणी नगरसेवक मनोजजी गांगवे व त्यांच्यासह त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचा तसंच शिवसेनेचे माजी विभाग प्रमुख हरिभाऊजी बकाल
हरिभाऊ बकाल यांचा प्रवेश होतोय. हरिभाऊ.
जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय हरिभाऊ बकाल पाटील यांचाही ते आज भारतीय जनता पक्षात प्रवेश होत आहेत. त्यांचं भारतीय जनता परिवार जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी मनोज भाऊ गांगवे यांच्यासोबत संजयजी मनमाडकर साहेब, शिवसेना विभाग प्रमुख यांचंही भारतीय जनता पक्षात स्वागत करीत आहेत. त्याचप्रमाणे किशोर हनवते शाखा प्रमुख, गोकुळ जाधव, सुरेश प्रसाद, धनराज गांगवे, सागर शिरे, सोनू तरडे, सोनू बताडे, प्रताप हनवते, संतोष गांगवे, पवन बन्सवाल, पवन खडके, अमोल बोराडे, शुभम वाघ, श्याम देशमुख, ज्ञानेश्वर कुबेर, राज कोलते, बंटी वाहूळ, सागर हनवते, शिवानी वैभव बोडके यांनीही व्यासपीठावर यायचे आहेत. पवन खडके आपणही व्यासपीठावर यायचे आहेत. संदीप मगरे, मोतीलाल हनवते यांनीही व्यासपीठावर यायचे आहेत. त्याचप्रमाणे विशाल रमणवाल, संतोष बन्सवाल, कांतीलाल रेसवाल, राजू जिनवाल, विनोद अण्णा बोराडे यांनीही व्यासपीठावर यायचे आहेत. आपल्या सर्वांचं भारतीय जनता पक्षाच्या मी स्वागत करतो. सर्वांना एक सूचना आहे, हा प्रवेश सोहळा झाल्यानंतर खाली पार्किंगमध्ये नाश्त्याची व चहाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्वांनी चहा आणि नाश्ता करून जायचं आहे.
पवन फडके आपणही व्यासपीठावर यायचे आहेत. भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख अनिल राऊत यांचा आज वाढदिवस आहे, त्यांनी आपल्या शुभेच्छा स्वीकारायच्या आहेत. गणेश बगले, वैभव बोरबारे व्यासपीठावर यायचे आहेत, आपलाही प्रवेश इथे होत आहेत. ज्यांचा प्रवेश झाला त्यांनी कृपया व्यासपीठाच्या खाली यायचं आहे. बाकी मंडळींना थोडी जागा द्या. वैभव बापू घरामध्ये तुम आगे बढ़ो, मनोज भाऊ तुम आगे बढ़ो. सागर शिरे यांनीही शिव युर्पे यांनी व्यासपीठावर यायचे आहेत, त्यांचाही प्रवेश सोहळा संपन्न होत आहे.
एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. बोलो बोलो भारत माता की वंदे वंदे.
माननीय मनोज भैया.
जय श्रीराम. व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, तसेच हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करून, साहेब हे शब्द मी विसरू शकत नाही, कारण बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचे त्यांनी शिवसेनेने आम्हाला आजपर्यंत दिलेली ही ओळख आहे. आणि मी आज परत एकदा माझ्या एका नवीन वाटचालीस खऱ्या अर्थाने हिंदुत्वाच्या दिशेने जात असलेल्या आपल्या राष्ट्रीय पक्षाच्या भारतीय जनता पार्टीच्या या पक्षामध्ये प्रवेश करतोय. खरं तर साहेब, आपण बोललात की बऱ्याचदा आम्हाला सांगितलं, मामांना सांगितलं की तुम्ही प्रवेश करा, परंतु जसं की ताईंनी सांगितलं की बाहेरून आलेल्या लोकांना कुठेतरी न्याय मिळतो. आम्हाला असं नको व्हायला की आम्ही तिकडनं आलो, आम्हाला मान सन्मान नाही दिला. साहेब, माझ्यावर जी पण जबाबदारी आपण टाकाल मी त्या जबाबदारीचं सोनं करेल, कारण मी विद्यार्थी दशेत असताना मी जरी शिवसेनेचा नगरसेवक म्हणून राहिलो, परंतु विद्यार्थी दशेत असताना आमचे मार्गदर्शक समीरदादा राजूरकर या ठिकाणी आहेत. दादांना माहिती, मी दादांच्या सोबत काम केलेलं आहे. वाल्मीचं एक आंदोलन आम्हाला चांगलं आठवतं.
तसेच आदरणीय बापूंनी सांगितलं की बऱ्याचदा आमच्या या ठिकाणी आमच्या भागामध्ये चर्चा व्हायच्या की मामांचं आणि बापूंचं साटलोटा आहे, हे दरवेळेस वाढ इकडचे तिकडे करतात. परंतु साहेब, आम्ही काही हाताने करत नव्हतो, तो नशिबाचा भाग होता. आज माझ्या नशिबात होतं म्हणून मला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश मिळतोय. माझ्या जर नशिबात बरेच जण, कारण मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, ताईंनी सांगितलं की आपण प्रवेश मुंबईला करूया. म्हटलं ताई, मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, मला मुंबईपर्यंत पोहोचायची मला हिंमत नाही आहे. माझ्यासाठी जे काही आहे, सावेसाहेब आहेत, कराड साहेब आहेत, शितोळे साहेब आहेत, प्रवीण भाऊ आहेत, प्रशांत भाऊ आहेत, तसेच बापू आहेत. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि मला तळागाळातच ठेवा, मला काही फार उंचीवर जायचं नाही, परंतु योग्य वेळी योग्य लोक योग्य ठिकाणी पाहिजे, त्यामुळं मी आज हा निर्णय घेतलेला आहे. कारण भविष्याच्या दृष्टीने आज आपण बघतो की आपलं छत्रपती संभाजीनगर एक ऐतिहासिक शहर औद्योगिकदृष्ट्या विकसित होत चाललेलं आहे आणि विकसित भारताचा संकल्प घेऊन चालू असलेल्या पक्षामध्ये आज आपण प्रवेश करावा. आपल्याकडे DMIC इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतीये. आज माझ्यासोबत असंख्य युवक आहे साहेब, सगळ्यांचं माझ्यावर बराच विश्वास आहे. मलाही वाटतं की आपल्या कार्यकर्त्याचे दोन कामं व्हावं, वार्डात विकास व्हावा. कारण आज आपण बघितलं की आम्ही आमच्या खासदारांना वर्षाचा 5 वर्षाचा निधी 5 कोटी रुपये, त्या दिवशी ताईंनी 2 तासात 5 कोटीचे उद्घाटन आमच्या वार्डात केले. आम्हालाही लोक बोलायला लागले, तर तुम्हाला आज त्यांनी 1 तासामध्ये 5 कोटीच्या विकास कामांचं उद्घाटन केलं आणि आम्हाला साहेब, मला 5 कोटीची कामं करायला 5 वर्ष लागली नगरसेवक असताना. मी जास्त वेळ न घेता एक ग्वाही देतो की माझ्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा मान सन्मान व्हावा, सगळ्यांना न्याय मिळावा आणि मलाही न्याय देताल अशी मी आपल्याकडनं अपेक्षा करतो. आणि परत एकदा मी आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद मानतो की आपण मला हा माझा योग घडवला, त्याबद्दल आमच्या विधानसभेच्या आमच्या मतदारसंघाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांचं मी खऱ्या अर्थाने धन्यवाद मानतो. कारण ताईंनी आम्हाला फार फोर्स केला जाईल, ताईंनी सांगितलं म्हणून मी ताईंना सांगितलं की सगळे जुने लोक आहेत, परंतु तुम्ही नवीन त्या ठिकाणी गेलेले आहेत, तर तुम्ही आम्हाला सांभाळा, तुम्ही सांभाळत असले म्हणजे आम्हाला काही काळजी नाही. आणि बापूंना सांगायचं आहे, बापू आता म्हटले की मी कोपऱ्यात जातो.
मनोज भाऊ तुम आगे बढ़ो.
संदीप
शुभम वाघ,
शुभम,
किशोर हनवते,
संदीप मगरे.
आपलंही भारतीय जनता पक्षात स्वागत आहे. भारत माता की. सन्माननीय मनीष पटेल साहेब, आपणही व्यासपीठावर येत आहेत. आपलाही.
भारताचा संकल्प घेऊन जाणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी पक्ष आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आज बघितलं आपण की प्रभाग मोठा झाला आहे. प्रभागातले विकास कामं व्हावं या दृष्टीने आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे आणि प्रवेश माझा झाला आहे. खऱ्या अर्थाने आम्ही जी हिंदुत्वाची विचारधारा घेऊन पहिल्यापासून चाललो होतो, आज पुन्हा त्या प्रवाहात मी परत आलेलो आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे.
येतो मोबाईल. तुमच्या म्हणजे किती कार्यकर्त्यांनी आता प्रवेश केला आहे तुमच्यासोबत?
आमच्यासोबत असंख्य शेकडो कार्यकर्त्यांनी या भागातल्या सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. अजून हळूहळू सगळे करतील.
इकडनं काही तुम्हाला काही असं काही भेटलं का आश्वासन, काही काही हे करणार?
हे आश्वासन असं काही भेटलं नाही, आश्वासनाचा काही विषय नाही.
9370.
मी आश्वासन घेऊन सुद्धा आलेलो नाही, परंतु मी अगोदरही सांगितलं की मी याआधी महायुतीच्या परिवारातून निवडून आलो होतो आणि आजही मी महायुतीच्या परिवारात परत आलो आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे.
परंतु ज्या पक्षानं आपल्याला आतापर्यंत नगरसेवक बनवलं, स्वीकृत बनवलं, आपल्या घरामध्ये नगरसेवक पद दिले, आज त्याला तुम्ही सोडलेलं आहे, विसरून गेलं, नेमकं कारण काय की इकडे येण्यासारखं?
निश्चित विसरल्याचा प्रश्न नाही आहे, विसरलेलो नाही आहे. पक्षाने भरपूर दिलं आहे, पक्षाबद्दल मी कधी बोलणार नाही. आजही तुम्ही बघितलं की मी हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊनच भाषणाची सुरुवात केली आहे. पक्षाने खूप दिलं, पक्षाला नाही विसरू शकत.
ओके, ठीक.